नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील येनस येथील घरकुलमधून वगळलेल्या लाभार्थ्यांची आमदार प्रताप अडसड यांनी प्रत्यक्ष पाहणी केली होती. सोबतच गटविकास अधिकारी नांदगाव खंडेश्वर व ग्रामपंचायत कार्यालय सचिव येनस यांना लेखी पत्र देऊन प्रत्यक्ष पाहणी करून नाव समाविष्ट करण्यास सांगितले होते. त्यानंतर गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांनी लेखी पत्र देऊन प्रपत्र ड मधील वगळलेले घरकुल लाभार्थी यादी बावीस एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत न चुकता सादर करण्यास ग्रामपंचायत कार्यालय येनस सचिव चेतन राठोड यांना सांगितले होते. एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सात ते आठ दिवस होऊन सुद्धा सचिवांनी कोणत्याही प्रकारची यादी पंचायत समिती कार्यालयात सादर केली नाही. त्यांना लाभार्थ्यांनी यादीबद्दल विचारपूस केल्यास उडवाउडवीची उत्तरे त्यांनी दिली. या आधी सुद्धा सचिव त्यांच्याबद्दल कामात अनियमितता करतात म्हणून तोंडी तक्रार राहुल बारसे यांनी केली आहे. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी ही मागणी गटविकास अधिकारी व तहसीलदार नांदगाव खंडेश्वर आणि आमदार प्रताप अडसड यांना निवेदन सादर करण्यात आले. योग्य कारवाई न केल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा सुद्धा देण्यात आला. यावेळेस नयन कनसे, पंडित लेंडे, राहुल बारसे, शंकर इटनकर, सिद्धार्थ बारसे, संजय इटनकर व इतर सर्व गावकरी मंडळी उपस्थित होती.
ग्रामपंचायत सचिव येनस चेतन राठोड यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी याबाबतचा निवेदन अर्ज खानंदे साहेब गटविकास अधिकारी तसेच प्रताप अडसड यांना आज दिनांक रोजी एकोणतीस चार दोन हजार बावीसला सादर करण्यात आले.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.